सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या स्वामींची, आपल्या गुरूंची आपल्याला जेवढी जास्तीत जास्त सेवा आपल्या घरामध्ये करणं शक्य होईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. गुरुपौर्णिमेला विशेष असं महत्त्व असतं आणि गुरुपौर्णिमेच्या आधी जो पण स्वामी भक्त, जो पण स्वामी सेवेकरी अगदी श्रद्धेनं स्वामींची सेवा करतो, स्वामींचे ग्रंथ पठण करतो, स्वामींची पारायण करतो, स्वामींची कोणती पण सेवा करतो, त्या सेवेचं फळ स्वामी महाराज त्याला त्वरित देतात. म्हणजे काय, त्या सेवेचं खूप असं महत्त्व असतं, कारण गुरुपौर्णिमापर्यंत आपण ही सेवा स्वामींची करत असतो. तर मी तुम्हाला सांगितलं आधीच्या माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं की स्वामींची आपल्याला 21 दिवसाची गुरुपौर्णिमेनिमित्त सुद्धा श्री स्वामी चरित्र सारामृताची सुद्धा सेवा करता येऊ शकते. तर ती पण मी तुम्हाला सेवा सांगितली. पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे की ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट अशी सांगणार आहे की ज्या पण स्वामी भक्तांना पारायण करणं शक्य होत नाही किंवा ग्रंथपठण करणं शक्य होईना, त्या स्वामी सेवेकरांनी स्वामींची कोणती अशी सोपी सेवा आपल्या घरामध्ये करू शकतात की ज्या सेवेला म्हणजे कमीत कमी 10 ते 5 मिनिटच लागू शकतात, अशी सेवा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ती सेवासुद्धा खूप, त्या सेवेला सुद्धा खूप विशेष महत्त्व आहे. तर ती सेवा कोणती ह्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या स्वामींची 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर त्यानिमित्त बघा आपण स्वामींची पारायण करतो घरामध्ये किंवा स्वामींची कोणती पण सेवा प्रत्येक स्वामी सेवेकरी आपल्याला जमेल तसे स्वामींची सेवाही करत असतो. तर काही वेळेला काय होतं की आपल्याला घरातल्या प्रॉब्लेममुळं, घरातल्या कोणत्या पण गोष्टींमुळं किंवा तुम्ही जर बाहेर जर जॉब वगैरे करत असाल किंवा तुम्ही 24 तास जर कामामध्ये बिझी असेल तर तुम्हाला स्वामींचे ग्रंथ पठण करणं, स्वामींची पारायण करणं शक्यच होत नाही आणि घरामध्ये सुद्धा शक्य होत नाही, कारण आपण कामामध्ये आजकाल इतक्या बिझी आहे की आपल्याला स्वामींची पारायण करणं शक्यच होत नाही. बघ, एखादा जर स्वामी भक्त काय, प्रत्येक स्वामी भक्ताला खूप असं वाटतं, स्वामी भक्त कधी बनतो की जेव्हा आपल्या स्वामींवर आपली मनापासून श्रद्धा असते, भक्ती असते आणि स्वामी आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. हे जेव्हा एखादा स्वामी सेवेकराच्या मनात असतं तोच स्वामी सेवेकरी खरा असतो. म्हणजे स्वामी सेवेकरी हाच असतो की ज्याला आपल्या स्वामींवर विश्वास असतो. तर त्या स्वामी सेवेकरी किती जरी बिझी असेल तरी त्याला सारखं असं वाटतं की मला स्वामींचे ग्रंथ पठण करायचं आहे, मला स्वामींचे पारायण करायचं, असं त्याला आतून खूप वाटत असतं, पण त्याला वेळच मिळत नाही. तो किती जरी प्रयत्न केला तरी सुद्धा कुठं ना कुठं असे प्रॉब्लेम येतात की ज्यामुळे त्याला हे करणं शक्यच होत नाही. तर स्वामींची खूप अशी सेवा करण्याची प्रत्येक भक्ताला खूप इच्छा असते. पण तुम्हाला एक सांगते की जो पण स्वामी सेवेकरी, असं नाही की आपण पारायण ग्रंथपठण केला म्हणजे स्वामींपर्यंत आपली सेवा पोचते. तर स्वामी भक्त स्वामींचं नामस्मरण जरी केलं तरी सुद्धा स्वामी त्याच्या पाठीशी कायम असतात आणि त्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. फक्त तुम्ही मनापासून स्वामींवर श्रद्धा ठेवून मनापासून तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते की ज्या स्वामी सेवेकरांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्यच होत नाही. कारण कसं आहे, गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे. गुरुचरित्र ह्या ग्रंथाला नियम आणि अटी आहेतच आणि ह्या नियम आणि अटीचं पालन करूनच आपल्याला ह्या गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये करा किंवा तुम्ही सामूहिक पद्धतीनं मंदिरामध्ये, मठामध्ये करा, तरीसुद्धा तुम्हाला हे नियम आणि अटी आहेत आणि ह्या नियम आणि अटीचं पालन करायलाच लागतं. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, गुरुचरित्र हा ग्रंथ फक्त म्हणजे महिलांनी वाचायचा नाही असं सांगितलं होतं, पण दिंडोरी प्रणित मार्गातून आपल्याला गुरुचरित्र हा ग्रंथ स्त्रियांनी सुद्धा वाचू शकतो असा ग्रंथ आहे तो. तुम्ही दिंडोरी प्रणित मार्गातील गुरुचरित्र हा ग्रंथ घ्या आणि महिला सुद्धा ह्या गुरुचरित्र ग्रंथ सहजरित्या पठण करू शकतात. पण नियम आणि अटी आपल्याला चुकवायच्या नाहीत. नियम आणि अटी तुम्ही पालन करूनच आपल्याला गुरुचरित्राचं 7 दिवसाचं पारायण करायचं असतं. त्यामुळं ज्या व्यक्तीला स्वामी सेवेकरांना नियम आणि अटी पाळणं जमत असेल त्या स्वामी सेवेकरांना गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये करायचं आहे. ज्यांना नियमाने अटी पालन करायचं नसेल त्यांनी गुरुचरित्राचं पारायण करू नका. आणि काही महिलांकडनं, काही भक्तांकडनं, स्वामी सेवेकरांकडनं कुठल्या पण प्रॉब्लेम असतो, घरातले प्रॉब्लेम असतात, ह्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं शक्यच होत नाही. आतून आपल्याला खूप वाटतं की मला ही सेवा करायची, मला गुरुचरित्र पारायण करायचं खूप असं वाटतं. जरी आपण नियमाने अटींचं जरी पालन करणार आपण जरी असलो स्वतः, तरी सुद्धा घरामध्ये त्या दिवसामध्ये मांसाहारी वगैरे बनवलं जातं. त्यामुळे आपण किती जरी सांगून सुद्धा आपल्या घरातली कोणती सुद्धा काही व्यक्ती असतात असे बघा, ज्यांच्या घरामध्ये त्यांना स्वतः ती स्वामी भक्त असते, पण त्यांना असं वाटतं की मला गुरुचरित्र पारायण करायचं, ती सगळे नियम आणि अटीचं पालन करायला ती व्यक्ती तयार असते. पण घरातमध्ये कसं असतं की घरातले काही लोक ऐकत नाही की त्यांना मांसाहारी घरामध्ये ते बनवलंच जातात. पण गुरुचरित्र 7 दिवसाचं पारायण जी पण व्यक्ती करते त्या घरामध्ये मांसाहारी बंद करायचं, म्हणजे कडकडीत आपल्याला 7 दिवसापर्यंत मांसाहारी पाळायचंच असतं. त्यामुळं तुम्ही शक्यतो गुरुचरित्र पारायण नियम आणि अटीचं सगळीकडनं पालन जर होत नसेल ना, तर तुम्ही नका करू गुरुचे पारायण. पण जो पण स्वामी भक्त त्याला मनापासून जर वाटत असलं तर स्वामी महाराजांना कधी ना कधी त्या भक्ताकडनं सर्व नियम अटीचं पालन करून गुरुचरित्र पारायण करण्याची त्याला संधी एक ना एक दिवस नक्कीच देतात. आणि तुम्हाला आत्ता जरी तुमच्याकडनं होत नसेल की बाबा गुरुचरित्र पारायण माझ्याकडनं होत नाही, तर तुम्हाला पुढे एक ना एक दिवस तुमच्याकडनं नक्कीच गुरुचरित्र पारायण नक्कीच पठण होईल आणि सर्व नियम अटींचं पालन करूनच पठण होईल बघा. तर आता मी सोपी तुम्हाला एक सेवा सांगते की तुम्हाला असा एक अध्ययन आहे, म्हणजे गुरुचरित्र ग्रंथातील हा अध्ययन इतका महत्त्वपूर्ण अध्ययन आहे की तुम्ही हा अध्ययन तुमच्या घरामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त जर पठण केला तर तुम्हाला गुरुचरित्र वाचल्याचं पुण्य मिळेल. आता गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे हे सर्वांनाच माहिती आहे. तर तुम्ही कोणता अध्ययन असा वाचन करायचे की आपल्या घरामध्ये की आपल्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याकडनं स्वामींची सेवा आपल्या घरामध्ये सहजरित्या होऊ शकते. तर गुरुचरित्राचा हा अध्ययन तुम्ही जेव्हा घरामध्ये पठण करणार आहे तर तुम्ही हा अध्ययन ना सकाळी किंवा संध्याकाळी दुपारी कधीही करू शकता. तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा अध्ययन पठण करू शकता आणि हा अध्ययनाला वेळ लागत नाही. कमीत कमी 10 मिनिटं किंवा 5, 6, 7 मिनिटं तुम्हाला लागू शकतात.
हे अशा अध्ययन आहे की तुम्हाला मी सांगते. आणि हा अध्ययन पठण केल्यावर काय होतं, तर तुम्ही हा अध्ययन जर अगदी मनापासून स्वामींचे जर गुरुपौर्णिमेपर्यंत 11 दिवसांसुद्धा तुम्ही हे अध्ययन पठण करू शकता, किंवा तुम्ही जर माझा हा व्हिडिओ आज बघितला असेल तुम्ही उद्यापासून जरी सेवेला सुरुवात केली तरी सुद्धा चालू शकते. फक्त मनापासून आणि श्रद्धेनं तुम्ही हा अध्ययन घरामध्ये पठण करा. तुमच्या मनामध्ये जी पण इच्छा असेल ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. तर हा अध्ययन पठण करत असताना आपण जर 11 दिवसाचं सेवा करणार असेल तर तुम्हाला संकल्प करायची इच्छा असेल तर तुम्ही संकल्प करू शकता. तुम्हाला जर संकल्प न करता जरी सेवा करायची असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. पण तुमच्या मनामध्ये जी पण कोणती गोष्ट असेल, जी पण तुमच्या आयुष्यात अडचण असेल, तुम्हाला जर नोकरीमध्ये अडचण असेल, कोणती पण तुमची आर्थिक समस्या असेल, कोणती पण पैशाची समस्या असेल किंवा घरातला कोणताही प्रॉब्लेम असेल, यातून स्वामी तुम्हाला सहजरित्या मार्ग दाखवतात. त्यामुळे हा अध्ययन प्रत्येक स्वामी सेवेकरांनी न चुकता आपल्या घरामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त 11 दिवसांची सेवा किंवा तुम्ही 19 दिवसांची, 20 दिवसांची सुद्धा जेवढ्या जास्त दिवसांची होईल तेवढ्या दिवसांची तुम्ही सेवा सुरू करू शकता. तर गुरुचरित्राला 9वा अध्याय आपल्याला पठण करायचं आहे घरामध्ये. तर तुमच्याकडे गुरुचरित्राचा ग्रंथ असणारच आहे, तर तुम्ही काय करायचं, गुरुपौर्णिमेनिमित्त ही सेवा करायची आहे. तर जी पण व्यक्ती असेल बघा, स्वामी भक्त आहे ती, आणि ती व्यक्ती आपल्या घरामध्ये गुरुचरित्र हा 9वा अध्याय पठण करणार आहे. तुम्ही शक्यतो ना, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की जी पण व्यक्ती अध्ययनात समजा तुम्ही जर 11 दिवसांनी तुम्हाला काहीच जमत नाही, तुम्हाला भले पारायण करणं शक्यच होईना, गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होईना, कोणतीच पारायण करणं शक्य होईना, तर तुम्हाला सांगते की साधा सोपं मी सांगते की जी पण व्यक्ती आता तुम्ही जर 11 दिवसांचं हे अध्ययन पठण म्हणजे 9वा अध्ययन तुम्ही जर 11 दिवसांची स्वामींची सेवा जर करणार असेल गुरुपौर्णिमेनिमित्त, तर त्या व्यक्तीनं, जी व्यक्ती हे अध्ययन घरामध्ये पठण करा त्या व्यक्तीनं मांसाहारी तेवढ्या दिवस तरी बंद करा. आता प्रत्येकाचा इच्छेचा प्रश्न असतो, पण तरीसुद्धा मी तुम्हाला एक माझे हे सांगते की मला असं वाटतं की आपण जर 11 दिवसांची सेवा करत असलो तर आपण 11 दिवस पूर्णपणे शुद्ध शाकाहारी जेवण जेवावं. असले पदार्थ खाऊच नका, कारण सेवा आपण करत आहोत आणि मनापासून ती सेवा करा. काही स्वामी भक्त काय म्हणतात, आम्ही सकाळी अध्ययन पठण केलं की आम्ही संध्याकाळी खाल्लं तर चालू शकतं का? आता ते मी नाही सांगू शकत, पण मला तर असं वाटतं की तुम्ही जर सेवा करत असाल ना तर अशा पद्धतीनं तर तुम्ही खाऊ नका. 11 दिवसाचा प्रश्न असतो, 11 दिवसामध्ये तुम्ही अगदी श्रद्धेनं मनापासून शुद्ध अंतकरणानं शुद्ध शाकाहारी जेवण जेवा, शुद्ध सात्विक चांगला आहार घ्या, शुद्ध भाज्या, शुद्ध नैसर्गिक जे गोष्टी असतात त्या खाऊन तुम्ही हे म्हणजे हे अध्ययन घरामध्ये पठण करा शुद्ध शाकाहारी. तर या अध्ययनाला नियम आणि अटी नाहीत, तरीसुद्धा मी तुम्हाला हा नियम सांगितला म्हणजे मला असं वाटतं की त्या व्यक्तीनं तरी खाऊ नये. आता ज्या व्यक्तीनं अगदी शुद्ध अंतकरणानं अगदी मनापासून स्वामींची सेवा 11 दिवसांची घरामध्ये खरंच करा. 11 दिवसांच्या जास्त जरी तुम्ही सेवा तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. जे पण व्यक्ती बाहेर नोकरीसाठी जातात किंवा घरामध्ये त्यांच्या कामानिमित्त त्यांना नाहीच पठण करणं शक्य होत, त्यांनी ही सेवा तरी न चुकता करा. 10 किंवा जास्तीत जास्त 7-8 मिनिटं लागतील. आणि तुम्ही, मी तर तुम्हाला सांगते, मी एक म्हणजे मी जसं मला असं वाटतं ते मी तुम्हाला सांगते एक प्रकारचं.
म्हणजे कसं असतं, आपण जर एखादी स्वामींची सेवा जर घेतली ना, तर मी तुम्हाला सांगू का, तुम्ही ना ती सेवा ना सकाळी भले तुम्ही 11 दिवसाची सेवा घेतला किंवा तुम्ही 21 दिवसांची किंवा तुम्ही 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करता, त्या दिवसामध्ये तुम्ही थोडं पहाटे उठा. पहाटे म्हणजे लईतले तुम्ही 5-4:30ला उठून तुम्ही ह्या सेवा सगळ्या करून घ्या आधी. आणि त्याच्यानंतर कसं असतं, महिलांसाठी तर मी तुम्हाला खरं सांगते, घरामध्ये तुम्हाला दिवसभर खूप कामं असतात. या कामामधून आपण अर्धवट घरातली कामं करणार, नंतर तुम्ही सेवा करणार. त्यापेक्षा तुम्ही सकाळी थोडा लवकर उठा आणि ह्या सेवा करा. बघा तुम्हाला अगदी खूप छान वाटतं की आपण जेव्हा स्वामींची सेवा असते ना, ती सेवा जेव्हा आपण करून घेतो ना आधी सकाळी, तेव्हा आपल्याला सुद्धा खूप प्रसन्न वाटतं दिवसभर. दिवसभर आपल्या मनामध्ये असं राहत नाही की माझी सेवा चुकली किंवा माझे हे अध्ययन पठण करायचे राहिले, हे आपल्या मनामध्ये काहीसुद्धा राहत नाही. त्यासाठी तुम्ही जर गुरुचरित्राच्या पारायणला जरी बसला असेल ना घरामध्ये, तरी तुम्ही गुरुचे पारायण काय पहाटे उठूनच पठण करतात, तरीसुद्धा मी सांगते की तुम्ही घरामध्ये जरी पठण करत असला तरीसुद्धा तुम्ही सकाळी लवकर पहाटे उठून हे अध्ययन पठण करा आणि तिथून तुम्ही दिवसभर काम घरातली करू शकता. कारण घरातली कामं संपणारच नाहीत नसतात. त्यासाठी आपल्याला सारखं असं वाटतं की माझे अध्ययन पठण करा किंवा माझं पारायण राहिले, मला ही सेवा करायची, हे आपल्या मनामध्ये राहतं. त्यासाठी तुम्ही लवकर उठा, हे लवकर उठून ह्या दिवसामधल्या सेवा करून घ्या. आणि गुरुपौर्णिमा तर जो पण स्वामी सेवेकरी अगदी श्रद्धेनं गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्रातला नववा अध्ययन घरामध्ये पठण करतो, त्याच्या आयुष्यातील कोणती पण समस्या सुद्धा स्वामी तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. आणि मी माझ्या चॅनलवरती जे व्हिडिओ टाकलेत गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही ह्या सेवा करा, तुम्ही अक्षरशः मी मनापासून सांगते की स्वामी भक्तांनी ह्यातली एक तरी सेवा नक्कीच करा गुरुपौर्णिमेनिमित्त. कारण स्वामी आपल्याला प्रत्येक सेवेचं फळ देत असतात, आपली सेवा कधीही वाया जात नाही. त्यामुळं मी अगदी मनापासून सांगते की स्वामी सेवेकरी आहोत आपण, आपण स्वामींची सेवा ही केलीच पाहिजे. आपण भले आपल्याला इतर वेळेला आपल्याकडनं सेवा होत नाही, मी तुम्हाला म्हणते का काम सोडा तुम्ही आणि स्वामींची पारायण करा किंवा हे करा. मी काय म्हणते, तुम्हाला वेळात वेळ काढून स्वामींची सेवा करा आणि सेवा ही वेळात वेळ काढून करायची आणि आपलं नामस्मरण हे अखंड करायचं आपल्या स्वामींचं. आपण कुठं जरी गेले तरी तुम्ही नामस्मरण सहजरित्या करू शकता. फक्त ह्या सेवा तुम्ही ज्या करता ना त्या सेवा अगदी मनापासून करा, श्रद्धेनं करा, स्वामींवर विश्वास ठेवून करा. स्वामी भक्ताला नक्कीच अनुभव स्वामी महाराज नक्कीच देतील. आणि मी अगदी मनापासून सांगते की स्वामींची एकतरी सेवा गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येक भक्तानं वेळात वेळ काढून, तुम्ही जर काम करत असाल किंवा नोकरी करत असाल त्या ठिकाणी जात असाल, तुम्ही पहाटे उठून ह्या सेवा करा आणि तिथं जाऊ शकता तुम्ही. त्यासाठी वेळात वेळ काढून ह्या सेवा करा, ह्या सेवा चुकवू नका. गुरुपौर्णिमेनिमित्त ह्या सेवा करा तुम्ही अगदी आपल्या गुरूंसाठी. तर गुरुचरित्रातला हा नववा अध्याय खरंच स्वामी सेवेकरांनी पठण करा आपल्या घरामध्ये. तुमची कोणती पण समस्या असू द्या, स्वामी तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील, तुमच्या अडचणी सोडवतील. तुमच्या आर्थिक कोणत्या पण अडचणी असतील, कोणती पण समस्या असू दे, कोणती पण, म्हणजे नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करताय ते त्यामध्ये तुम्हाला फायदा होत नाही, कुठला एखादा तुमचा व्यवसाय सुरू केलाय त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश येत नाही, तरी सुद्धा तुम्ही स्वामींना ह्या गोष्टी सगळ्या आपल्या सांगा आणि स्वामींसमोर बसा आणि ह्या सेवाला सुरुवात करा. या अध्याय नववा अध्यायामध्ये खूप अशी ताकद आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.